एकदम नवव्या शेवटच्या स्टेपला 9व्या महिन्यामधली म्हणजे हे वात्सल्य म्हणून खुराक दिलं पाहिजे, हे वात्सल्य. आणि हे जे आहे ते 7 ते 8 महिने, 7वा 8वा या 2 महिन्यामधले, हे 2 महिन्यामधले खुराक दिलं पाहिजे हिपर म्हणून हे 2 महिन्यामधले. आणि जे आपले लहान पिल्लं आहेत वासरं, त्याच्या संगोपनासाठी खाया लागल्यापासून म्हणजे 15 दिवसापासून ते 3 महिन्यापर्यंत हे दिलं पाहिजे स्टार्टर म्हणून लहान वासरांसाठी, लहान वासरांसाठी.
आणि हे बाकीचं
आणि हे दुधाचे जनावर आहेत त्याला ही हिरा हा भुसा दिला पाहिजे, भुसा.
कोणता?
आणि त्याच्याबरोबर ही हिरा, हिरा म्हणून एक खुराक आहे बघा हिंदुस्थानचा, हे दुधाच्या जनावरांना दिलं पाहिजे.
नमस्कार भैया, आधुनिक महाराष्ट्र यूट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा एकदा सरचे स्वागत करतो.
नमस्कार,
तर सर्वप्रथम आपलं परिचयामध्ये नाव आणि आपलं पत्ता वगैरे सांगून द्या.
माझं नाव स्वप्नील नवनाथ शिंगाडे, राहणार हागारेवाडी, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे.
तर सर्वप्रथम मी आपल्याला विचारू इच्छितो की गायपालन व्यवसाय आणि दूध व्यवसाय जितका प्रचलित होत आलेला आजकाल, त्याच पद्धतीनं युवा शेतकरी मित्र असतील संपूर्ण गायपालनामध्ये येण्याचा प्रयत्न करत आहेत.
धाराची मशीन ते
हो,
पण आज आपल्या गोठ्यावरती गायी किती आहेत आजच्या तारखेला?
आपल्या गोट्यामध्ये आज गाई, मोठ्या गाई 8 आहेत. एक म्हैस एक आहे आणि 4 कालवड बारकी आणि एक आपली साधी गाय.
चार लहान कालवड.
साधी गाय ही ठेवावं लोकांनी, कारण नेहमी आपल्या गोट्यावर लक्ष्मी म्हणून असावं साधी गायची.
सांगितलं.
तुम्ही जर्शी मग कितीही पाळा त्याचं काय नाही, पण साधी गाय असावं गोट्यावर असलीच पाहिजे.
हो हो. आता आपण दूध व्यवसाय, गायपालन दूध व्यवसाय जो आहे आपला, साधारणतः किती वर्ष झाला आपण गायपालन व्यवसाय करताय?
हे आपला व्यवसाय आता चांगला 30-35 वर्षापासून झालेला आहे.
हां
आजोबांनी केला, वडील करतात, चुलत आहेत, आता आम्ही काही ह्याच व्यवसायात.
हां. आपण या व्यवसायामध्ये येताना आपल्या आपल्या किती गायी होत्या इथं?
आपल्याकडं गाई पहिल्या गाई नव्हत्या, म्हणजे आपल्याकडे पहिल्या का नाही बैल असायची. पहिले बैलांचा काळ होता, पहिले ट्रॅक्टर नसल्यामुळे पहिले बैल असायची, त्यामुळे पहिले भरपूर बैल असायची. परत आज ट्रॅक्टरच्या युगात ट्रॅक्टर आल्यामुळे बैल आपण विकली आणि बैल विकूनच मग ही गायी घेतल्या. पहिल्यांदा आपण 3 गायी घेतल्या, मग त्यांच्या कालवडी ही, मग आता ही आपल्या गायी झाल्या. 8 गायी आहेत आपल्यापाशी आता सध्या.
सुरुवातीला आपण किती गायी घेतल्या होत्या सुरुवातीला, पहिली सुरुवात?
सुरुवातीला आपल्याकडे फक्त 2च गायी होत्या.
हां हां हां. 2 गायीपासून 8 गायीपर्यंतचा प्रवास जो आहे आपला, थोडक्यात सांगा की आपण खरेदी केल्या का आपण घरीच बनवल्या काय थोड्या गायी?
नाही, ह्यातल्या 2 गाय फक्त खरेदीच्या आहेत आणि बाकीच्या आपल्या मग घरच्याच आहेत त्या गायी सगळ्या.
संपूर्ण त्या गायींपासून बनवलेल्या संपूर्ण घरच्या?
हा, संपूर्ण एका आपल्या आता एक गाय वारली मागल ती, त्याच गायच्या आहेत म्हणजे सगळ्या. ही त्या गायची आहे, त्या बाकीच्या आहेत सगळ्या त्या गायच्या आहेत.
हां हां. म्हणजे जर संपूर्ण गोठाच आपला, म्हणजे गोठ्यातील 75% पूर्ण गायी आपल्या घरगुतीच बनवलेल्या आहेत.
हो, घरच्या घरच्या आहेत, विकतच्या नाही त्याला.
हां हां.
विकत आता गाय घ्यायची म्हणजे कसं झालं तर 1.25 लाखाला 1.5 लाखालाच मागतात या कोणी झालं. बाजारात कशी लोक फसावतात हे काय, त्यामुळे आपण भानगडीच पडत नाही त्या, त्यामुळे आपण ही घरच्याच तयार करतो.
मग आता जर विचार केला गाई पालन व्यवसायामध्ये घरच्या गाई बनवणे जो विषय आहे, म्हणजे थोडक्यात कालवड संगोपनाचा विषय आहे.
हो, कालवड.
गोट्यामध्ये कालवड संगोपन करणं योग्य ठरेल का आणि परवडू शकेल का शेतकऱ्यांसाठी?
हो, परवडतं परवडतं. तसं काय शेतकऱ्यांना एवढं हे नाही, 100% परवडेबल हा.
जर आता आपल्या गोट्यावर लाख मोलाची एखादी कालवड तयार करायची असेल, त्यासाठी नियोजन कसं करावं लागेल आपलं पहिल्या 3 महिन्यामध्ये कालवडीचं, नंतरच्या 6 महिन्यामध्ये? थोडक्यात सांगा की येणाऱ्या काळात ते आपल्यासाठी गाय हो मोठी चांगली दुधासाठी.
पूर्ण ओले करायचं
कालवड झाली आपल्या गोट्यामध्ये, आपण तिला कालवड झाली आपण तिला सरासरी गाईचं दूध म्हणून आपण तिला 3 लिटर दूध पाजलं पाहिजे. सकाळचं एक 3, एका वेळेस 2.5 लिटर, सकाळ 2.5 ते 3 लिटर एका वेळेस पाजलं पाहिजे. म्हणजे दिवसाचं 5 ते 6 लिटर दूध पाजलं पाहिजे तिला 3 महिने तर कमीत कमी.
पहिले 3 महिने 5 ते 6 लिटर दूध त्याला दिलंच पाहिजे.
दिलंच पाहिजे.
नंतरचे 6 महिने कशा पद्धतीने तिचं संगोपन करता येईल?
म्हणजे आपण मग परत 3 महिने झाल्यानंतर आपण ते थोडं दूध कमी कमी करत मग त्याला हिरवा चारा देणे, सुका चारा, मग आपलं मग खुराक असेल काय ती पेंट ही असेल ती देणे व्यवस्थित, वेळची वेळेला पाणी पाजणे. नाही जास्त पाणी पाजल्यावर त्यांना काय होतं, पोट लय जास्त सुटते ती, पाणी कमी पाजलायचं म्हणजे गाय व्यवस्थित राहते कालवड.
म्हणजे जर या पद्धतीने जर कालवडीचं नियोजन केलं तर आपल्या गोट्यावरती निश्चितच एखादी लाख तयार व्हायला काय हरकतच नाही.
हो, मोठी गाय तयार होऊ शकते मोठ्या गोट्यावर, काहीच हरकत
तर आता चारा व्यवस्थापन जे आहे आपलं गायींसाठी आपल्या आता डेली आपण चारा व्यवस्थापनामध्ये कोणता चारा उपयुक्त करता आपल्या गायींसाठी?
नाही.
आणि चारा व्यवस्थापन म्हटलं तर चांगला आहार आपल्या गायींसाठी देणं महत्वाचंच आहे.
हो, चांगला.
आपण काय आहार देता आपल्या गायींसाठी सध्या?
आपल्या गायींसाठी आता सध्या मुरघास आहे, मुरघास करून ठेवलेला आपण आहे मुरघास, आणि सुपर नेपेर हे आहे जे ते एक देतो आपण, आणि त्याबरोबर आपल्या इथं वाळली वैरण असते ती बी देतो आपण, असे म्हणून देतो.
म्हणजे 2-3 प्रकारच्या वैरणी आपण मिक्स करून सध्या.
हा, 2-3 प्रकारच्या वैरण असतात, सुका चारा दिलाच पाहिजे, पाणी हे प्याच्यात.
आता काही ठिकाणी आम्ही पाहिले की मुक्तसंचार गोठा आहे काही ठिकाणी, म्हणजे थोडक्यात जास्तीत जास्त मुक्तसंचार गोठा व्यवस्थापनच आहे.
हा हा जास्त
पण आपलं काय नियोजन आहे मुक्तसंचार गोठ्यावरती?
आहे ना आपलं मुक्त संचार गोठा. मुक्त संचार गोठा असला म्हणजे कसं शेण हे काढायचं, थोडा ताप असतो, पाणी दावायचा, मनुष्यबळ व्हायचं कमी लागतं त्याला.
महत्वाचं जनावर व्यवस्थित राहते.
मुक्तसंचार गोठ्यामध्ये.
मुक्त संचार गोट्यामध्ये काय जातं, जनावरांचं निगा राहते, व्यवस्थापन राहतं, पाणी पाजायचा त्रास कमी होतो, वैरण टाकायचा, शेण वाढायचा त्रास कमी होतो.
आणि गायींची निगा राहते चांगली, व्यवस्थित राहते.
म्हणजे सध्या आता आपण बंदिस्त गोठा व्यवस्थापन आहे, काही शेतकरी म्हणतात की बंदिस्त गोठा व्यवस्थापन असेल तर तिथं आजाराचं प्रमाण जास्त असतं.
ठीक आहे, ही जी आहे ही एकदम नव्या शेवटच्या स्टेपला नवव्या महिन्यामधली म्हणजे हे वासराच्या म्हणून खुराक दिलं पाहिजे हे वासर.
याच्यावर आपल्या गोट्यावरती कशा पद्धतीचा आजार आले आणि त्याला आपण कशा समोर गेला हे आपण थोडक्यात सांगून द्या.
आणि हे जे आहे ते 7 ते 8 महिने, 7वा 8वा या 2 महिन्यामधले, हे 2 महिन्यामधले
नाही आजार तर आजपर्यंत नाही आला, आपण एवढं बंदिस्त आहे ना, पण आजार नाही आला. म्हणजे मागलच्या काळात लंपी आलती,
हां हां, लंपी.
खुराक दिलं पाहिजे हिपर म्हणून
पण आपल्या गायींना नव्हती झाली, ती साधी गाय होती
हां,
2 महिन्यामध्ये. आणि जे आपले लहान पिल्लं आहेत वासरं त्याच्या संगोपनासाठी
बाहेर, त्या गायला तेवढी झाली आपल्या लंपी, बाकी नाही मग ज्या गायींना नव्हती झाली.
बाकी काय
खाया लागल्यापासून म्हणजे 15 दिवसापासून ते 3 महिन्यापर्यंत पाण्याचं ह्याचं वेळच्या वेळेस सगळं चाऱ्या पाण्याचं लहान वासरं लहान वासरं.
आणि लंपीचे मग त्या आपल्या लसी ही आहेत, लसीकरण आपण अँटीबायोटिक्स केलं सगळं लसीकरण.
हे दुधाचे जनावर आहेत त्याला
यायच्या आधी सरकारी दवाखान्यातून.
म्हणजे रोग वगैरे लंपी वगैरे येण्याच्या आधी अगोदरच आपण.
शिरा हा भुसा दिला पाहिजे.
हा, 6 महिन्यात ते चालूच असतं वर्षानुवर्ष
त्याच्याबरोबर शिरा,
हम्म, हम्म, हम्म.
लंपीचं ह्याचे इंजेक्शन.
शिरा म्हणून खुराक आहे बघा हिंदुस्थान, हे दुधाच्या जनावरांना दिलं पाहिजे.
तर आता पुढला विषय खुराक व्यवस्थापनाचा आपण घेऊया. खुराक व्यवस्थापनामध्ये आपण साधारण एका गायीला किती खुराक देत आहे आणि कोणता खुराक देत आहे त्या गायीसाठी?
आपण हिंदुस्थान फीडरचा आता सध्या गेलेल्या गायींना आपण फिरा म्हणून देतो आणि गाभण गायींसाठी वात्सल्य म्हणून आणि हिपर म्हणून आहे ते देतो आपण.
हम्म. हम्म. हम्म.
हिंदुस्थान फीडर्सच आहे ते. ते एका गायीसाठी आपण वेलेल्या 2.5-3 किलो एका टायमाला जातो खुराक पेन म्हणून.
आता हम्म, हम्म, हम्म.
सकाळचे 2.5-3 किलो आणि संध्याकाळचे 2.5-3 किलो माहिती असतं कंपल्सरी. आणि त्याच्याबरोबर थोडा भुसा.
हम्म. हा, भुसा. त्याच्याने निश्चितच चांगल्या पद्धतीने दुधामध्ये वाढ होणार.
हा, दुधाने चांगल्यापणे वाढ होती, हिराने चांगली वाढ होती.
हम्म.
त्याच्याबरोबर चारा बी तसा पाहिजे ना व्यवस्थित.
हम्म, हम्म.
आणि त्याच्यावर आपण मिनरल मिक्सचर एक देतो,
मुरघास म्हणा, मक्याचा चारा म्हणा,
हम्म.
कामधेनू म्हणून एक मिनरल मिक्सचर आहे ते एक देतो आणि एक्स्ट्रा मिल्क म्हणून.
हम्म. मिनरल मिक्सचर देणे आवश्यकच आहे का गायींसाठी?
हो हो.
हो, आवश्यकच वाटते.
त्याच्याने काय बेनिफिट आपल्या गायींसाठी होतात?
आता कसं आहे
बेनिफिट म्हणजे आपल्या गायींच्या केस अंगावचे वाढत नाहीत ती सारखी, म्हणजे चांगली आणि टवटवीत असत्या गाया.
हम्म.
आणि गायांच्या गव्हाणीमध्ये काहीच राहत नाही मेन म्हणजे सगळं खाऊन टाकतात गाया.
मिनरल मिक्सचर मधून काय मिळते त्यांना की त्यांची भूक वाढून राहते, खाण्याचं प्रमाण वाढतं, पाणी पितात, रवत करतात की आणि खाण्याचं प्रमाण वाढलं की ऑटोमॅटिक त्यांच्या शरीरावर तसा थोडा परिणाम होतो.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
म्हणजे कसा परिणाम होतो की त्यांच्या शरीर गोष्टीला व्यवस्थित पडते जरा.
हम्म.
असं
म्हणजे
आणि गायींचा आजारी पडण्याचा म्हणजे प्रमाण राहतात, वेळची वेळ गाभण जातात गाई, वेळची वेळ माझा येतात, हे सगळं व्यवस्थित होतं म्हणजे मिनरल मिक्सचर आज.
मिनरल मिक्सचर आजाराला जास्त बळी पडू शकत नाही जनावर मिनरल मिक्सचरमुळे.
मिनरल मिक्सचर म्हणून म्हणजे थोडक्यात त्याचे बरेच फायदे आहेत की मिनरल मिक्सचर आपण कंटिन्यू देणं
असं हो, पाहिजे पाहिजे पाहिजे,
हा, असंच.
आणि मिनरल मिक्सचर जे आहे कंटिन्यू देणं गरजेचे आहे का गायींसाठी?
कंटिन्यू देणं गरजेचं आहे.
साधारण एका गायीला किती ग्राम आपण दिलं पाहिजे ते?
एका गायला कमीत कमी सकाळचं 50 ग्रॅम आणि संध्याकाळी 50 ग्रॅम असं मिनरल मिक्सचर मिळालं पाहिजे एका गायला.
म्हणजे थोडक्यात एका गायला, तेव्हा त्या गाईचं म्हणजे सर्व संपूर्ण शरीर जे आहे सुदृढ आणि व्यवस्थित राहतं.
सर्व व्यवस्थित व्यवस्थित चालणार, म्हणजे सुदृढ शरीर राहणार.
सगळं शरीर
गायला वेल्यानंतर वेळच्या आधीच जी काही शरीरात तिची कमतरता प्रोटीनची वगैरे असेल, कशाची असेल, तर ती विकनेसपणा असेल तर ती सगळं त्याच्यामधून तिला मिळते मिनरल मिक्सचर.
विकनेस मला जाणवत नाही म्हणजे यायल्यानंतर गायीला एकदम ओके.
आता जर गाभण गाईचा विचार आपण केला, काही शेतकरी काय करतात, गाभण गायींना दुधाचा खुराक देत आहेत, त्यानंतर त्यांच्या गायी आणल्यानंतर दुधाला चालतात, नंतर दुसऱ्या वेताला दुधाला कमी येत आहेत.
हो,
याचं कारण एकच आहे की ते दूध गाभण असताना पण दुधाचा खुराक देतात. आपण गाभण गायींचं गाभण काळामध्ये कशा पद्धतीने संगोपन केलं पाहिजे?
नाही कसं आहे, ज्या वेळेस गाभण काळ असतो गाईचा त्यावेळेस त्याला खुराक बी त्या पद्धतीने वेगळ्या पद्धतीने चारलं पाहिजे.
हा
म्हणजे कसं चारलं पाहिजे, गाय आटल्यानंतर तिला हिपर म्हणून आहे, आता आपण आटवतो किती 7व्या महिन्यामध्ये आटवतो, म्हणजे 7 महिन्यापतोर आपण जी दुधाचं खुराक आहे ती देतो.
हा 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 हम्म, हम्म. हम्म, हम्म,
आटल्यानंतर हिपर म्हणून आहे, हिपर म्हणून दोन महिने दिलं पाहिजे, 7व्या आणि 8व्या महिन्यामध्ये हिपर हा खुराक दिला पाहिजे गायला.
हम्म, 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 हम्म,
शेवटच्या 9व्या महिन्यामध्ये वात्सल्य म्हणून एक आहे, ती वेळेला होस तर किंवा 9व्या एक पूर्ण एक महिना ते वात्सल्य म्हणून दिलं पाहिजे.
हम्म, हम्म,
ह्याच्यामधून काय होतं की ते गाय व्यवस्थ त्या गायीला पूर्णपणे त्याच्यामधून सगळी व्यवस्थितरित्या अगदी घटक भेटतं.
हम्म. हो, तर गाभण गायींचं संगोपन करताना या पद्धतीनं आपण केलंच पाहिजे.
केलं पाहिजे, केलं पाहिजे.
त्यानंतर ते निश्चितच
असं संगोपन जर केलं तरच पुढच्या वेताला ते दूध देणार ना, असं आहे. ताकद राहणार, सगळ्या गोष्टी म्हणजे तिला त्या खुराकामधून मिळू शकते.
हां हां हां.
पोषक आहार असा दिला पाहिजे.
आता जर मुरघास संकल्पना जी आहे, काही शेतकरी भरपूर ठिकाणी मी पाहतो की मुरघास संकल्पनेवर भरपूर काम होत आहे.
हो,
मुरघास संकल्पनेमुळे आपलं काय मत आहे की मुरघास केलाच पाहिजे का?
कसा विषय आहे बरं का. आता मुरघास हा केला बी पाहिजे आणि तसं मग खर्चाच्या मानाने जर बघितलं आपण तर त्याच्यामध्ये मग ती थोडं जास्त बी कॉस्टली पडतंय.
हम्म. हम्म, हम्म. हम्म.
पण कॉस्टली पडलं तरी पण ती ज्या वेळेस आपल्याला चारा उपलब्ध नसतोय उन्हाळ्यामध्ये ह्याच्यामध्ये, त्यावेळेस ती फायदेशीर ठरते असं आहे.
हम्म. हम्म. हम्म.
म्हणजे उन्हाळ्यामध्ये ज्या आपल्याला मकवानाचा चारा काय नसतोय, ओला चारा काय नसतोय, त्यावेळेस उन्हाळ्याच्या वेळेस मग ते चारा उपयोगी पडते जास्त.
हा हा.
त्याच्यामुळे ते केलं तरी काय वावगं नाही असं आहे.
हम्म. आता जर नवीन युवा शेतकरी असतील, आमच्यासारखे मित्र असतील, शेतकरी मित्र असतील, त्यांनी जर गाय पालन व्यवसाय करायचं म्हणलं तर त्यांनी सुरुवात कशी करावी शून्यामधून थोडक्यात?
सुरुवात म्हणजे कसं आहे बरं का, ह्याच्यामध्ये आता काळाच्या नुसार तर गायींच्या किमती जास्त म्हणजे वाढत वाढत चाललेल्या आहेत.
हा. हम्म.
त्याच्यामुळे कसं आहे, एकदम सुरुवाती नवीनच जर व्यवसाय करायचा असेल तर त्यांनी एकदम लहानातल्या लहान गायी म्हणजे वासरं कालवडी संगोपन केलं, लहान गायी घेऊन त्याचं संगोपन व्यवस्थित केलं पाहिजे आणि त्याच गायी मोठ्या केल्या पाहिजे.
हम्म. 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 हम्म.
असं एकदम जर गायी मोठ्या लाख लाख दीड दीड लाखाच्या 2 लाखाच्या पत्र गायींची किमती आहेत आताच्या काळामध्ये, तर असं न करण्यापेक्षा अशा लहान लहान जर वासरं कालवडी म्हणून घेतल्या, त्याचं व्यवस्थापन संगोपन व्यवस्थित केलं तर ती जास्त फायदेशीर ठरू शकते.
हो. हम्म. म्हणजे थोडक्यात विचार आपण केला तर कालवडीपासून जर सुरुवात केली तर निश्चितच आपला दूध व्यवसाय यशस्वी होणारच आहे येणाऱ्या काळामध्ये.
हो, 100% यशस्वी होणार. कारण आता कसा आहे विषय, आता मार्केटमध्ये जरी गेलं, जनावरांच्या बाजारामध्ये जरी गेलं तरी खात्रीशीर गाय आपल्याला कोणी देत नाही असं आहे.
हम्म. हम्म.
10 गायी जरी घेतल्या तर आपल्याला मी म्हणतो तर 10 गायी पाठीमागं 2 गायी तरी अशाच लागणार. 2 गायीची कॉस्टली जाते जवळजवळ एक गाय लाख 1.25 लाख 1.5 लाखाने जर धरली तर ते 2-3 लाख रुपयाचा, 2 लाख नाही काय म्हणलं 2-2.5 लाख रुपयाचा आपल्याला लॉस होऊ शकतो तिथं.
बा हम्म. हम्म. हम्म.
गाय ती म्हणजे खराब जर असली, दूध देत नसेल, सड गेलेली असेल किंवा गाभण काळ तिचा कमी असेल, गाभ धरत नसेल, आणि जरी गाभ धरलं तरी वेली तरी कमी दूध देत असेल, पुन्हा लवकर गाभ धरत नसेल, असे म्हणजे प्रॉब्लेम येऊ शकते.
हम्म. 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 हो, म्हणजे जर आता शेतकरी मित्र नवीन असतील ते बाजारामध्ये जाऊन खरेदी केल्या पाहिजे गाई. आणि बाजारामध्ये आपण पाहतोय की जास्त प्रमाणात फसवणूक होत आहे, त्या फसवणुकीपासून आपण कसं वाचलं पाहिजे सध्याच्या घडीला?
फसवणूक फसवणूक बस
आजकाल भरपूर बाजारामध्ये भरपूर म्हणजे अफाट आपल्याला शेतकरी मित्रांना फसवणूक चालू आहे व्यापारी लोकांची.
चालू आहे, चालू आहे, चालू.
त्याच्यापासून नवीन शेतकरी बोलून त्या गायी चांगल्या क्वालिटीच्या आहेत म्हणून घेतात आणि घरी आल्यानंतर ते पाहतायत की आपल्याला गाय खराब लागली.
हो, खराब लागते, खराब लागते.
त्याच्यापासून आपल्याला कसं वाचता आलं पाहिजे आणि अनुभवी माणसाचा अनुभव कसा घेतला पाहिजे त्यांच्याकडून?
नाही, तीच मी काय माझं म्हणण्याचा उद्देश कसा आहे, आता जी मोठ्या मोठ्या गोट्यावली आहे ती सगळेच ज्यात 100-150 गाईचा गोठा आहे त्या गोट्यावर काय सगळ्यांचं वासर कालवडी झालेली ते काय सगळी सांभाळत नाही असं आहे. मग त्यातले एखादी एक दोन अशी आणून त्याचे संगोपन करून ते मोठे करून असं केलं पाहिजे असं मला म्हणायचं.
हो, तर थोडक्यात जर विचार केला तर कालवडीपासून सुरुवात केली तर निश्चितच आपला व्यवसाय यशस्वी होणार आहे.
चांगल्या पद्धतीने होणार आणि कमी खर्चात, आणि ते आपल्या गोट्यात सांभाळलेली कालवड आपल्याला माहिती राहतं तिचं किती खाद्य लागते, कोणत्या वेळेला पाणी लागते, कसं व्यवस्थापन केलं पाहिजे आपल्याला माहिती होऊन जाते त्या गायची.
हां. हम्म, हम्म, हम्म. हम्म.
अशी बाजारातून एकदम मोठी गाय आणलेली तीच आपल्याला पाठीमागची हिस्ट्री काय माहित नसते असं.
हम्म. हो हो. आता आपल्या गोट्यावरती म्हणलं तर ब्रिडिंग जो विषय आहे हा, चांगल्या क्वालिटीचे सिमेंट्स भरणे, त्याचबरोबर उच्च प्रतीच्या पंजाब हरियाणासारखे पैदास आपल्या घरी तयार करणे, हा जो विषय आपल्या गोट्यावरती हा चालू आहे का विषय हा?
हो हो ते हो आहे की आहे.
हो आहे.
सध्या आता आपल्या गोट्यावरती आपण भरवलेलं आहे का आपल्या गोट्यावर सध्या अवेलेबल आहे त्या क्वालिटीचे गाय?
नाही नाही, आपल्या अवेलेबल आता त्या सध्या क्वालिटीची गाय नाही आणि आता जन्मलेले आहेत बारके दोन आहेत,
आहे, दोन कालवडी आपल्याकडे आहेत ती. हा, दोन कालवडी आहेत आणि आपण आता सेमन भरलं या
ते जन्मलेले का असणार ते मग कोणत्या क्वालिटीच्या भरलेले आहेत आपण ते?
ABS आहेत,
ABS आणि डेन्मार्कची.
ABS ब्रीडचे भरलेले.
डेन्मार्क ABS.
हां, म्हणजे ब्रीडिंग करणं आवश्यकच आहे का आजच्या काळाला?
आवश्यकच आहे, आवश्यकच आहे.
हो,
ब्रीडिंगचा काय फायदा होईल येणाऱ्या काळामध्ये आपल्याला?
येणाऱ्या काळामध्ये कसं होते, असं जर चांगल्या व्हरायटीची जर इन्सिमिशन दिली आपण आपल्या गाई गोट्यावर, ती दुसरून बाहेरून जे पंजाब हरियाणावरनं ज्या गायी आणून इथं आपल्याला खर्च कॉस्टली हे होण्यापेक्षा किंवा त्याचा धोका होण्यापेक्षा आपण थोड्या आपल्याच गोट्यात जर असे जात फायदा निर्माण जर केले तर ते फायदेशीर जास्त करू शकतो.
हम्म, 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 हम्म. म्हणजे कमी गायीमध्ये जास्त उत्पन्न मिळण्याचं कारण हे ब्रीडिंगच आहे.
हो हो, 100%.
साधारणतः आता आपल्या गोट्यावरील दररोजचं दूध संकलन सध्या किती होते आपल्या गोट्यावरील?
आता आमच्या गायी एकंदरीत 8 गायी आहेत.
हां हां.
8 गायी त्यापैकी एक आठवलेली आहे, 2 4 ताज्या वेलेल्या आहेत आणि पुन्हा 3 2 असेच आहे म्हणजे गाभण काळात आहे.
हम्म. मग थोडक्यात सर्कल टाईप आपलं डेली दूध किती असतं सर्कल टाईप?
गाभण आठवण्याच्याच मापात आले
डेली 100 लिटरच्या पुढं
म्हणजे थोडक्यात वर्षभर 100 लिटर कंटिन्यू राहतं.
100 लिटर चाललं पाहिजे.
कंटिन्यू.
हा हा, चाललं पाहिजे,
हो, सर्कल टाईप आपण दूध व्यवसाय चालू आहे आपला थोडक्यात.
चालू आहे, चालू आहे. हो हो, ते दूध तेवढ्या पटीत चाललं तरच त्यांच्या खुराकाचं म्हणा किंवा इतर खर्च म्हणा आपला भागू शकतो ना.
हम्म. हम्म.
जर दूध कमी पडलं तर मग ते आपण खर्च कुठून काढणार त्यांचा, खुराकाचा म्हणा, इतर आपला लागणारा खर्च म्हणा, असे ना.
साधारण हम्म. हम्म, हम्म,
तेवढ्या पटीत दूध चाललं पाहिजे. त्याच्यासाठी काय केलं पाहिजे, गाय येल्यावर तिचे व्यवस्थापन व्यवस्थित केलं पाहिजे.
हम्म.
व्यवस्थापन व्यवस्थित म्हणजे कसं आहे, ती वेल्यानंतर दूध भरपूर मिळेल अशी तिला सांभाळली पाहिजे, जास्त काळ दूध असा राहिला पाहिजे असं आहे.
हम्म. हम्म. हम्म, हम्म, हम्म.
आणि ती गाभण काळामध्ये बी जास्त दूध देणार असं व्यवस्थापन तिथे केलं पाहिजे.
साधा चांगल्या पद्धतीने जर व्यवस्थापन केलं तर बंदिस्त पण असेल तर
चांगल्या चांगल्या पद्धतीने होऊ शकतं. बंदिस्त गोठा बी म्हणजे आता चालूला कसं झालेलं आहे आता, म्हणजे लोकांच्या कष्ट करण्याची क्षमता कमी आहे, त्रास घेत नाहीत लोक आता.
हा. हा हो. हम्म, हम्म, हम्म.
पहिलं काय असं नव्हतं की ओपन गोठा पाहिजे, मुक्त संचार गोठा पाहिजे, असं पाहिजे, बंदिस्त गोठा होतं पहिलं.
हम्म.
पण आता कसं आहे, जास्त त्रास घेत नाहीत लोक.
हम्म.
गोठा मोकळा असला की शेण काढायला त्रास होत नाही, वैरण टाकायला त्रास होत नाही, सोडबांधीचा त्रास होत नाही.
हम्म.
त्यामुळं काही कल झालाय की मुक्त संचार गोठा पाहिजे. मुक्त संचार गोठा बी पाहिजे, त्याच्या मागे पाठीमागे फायदा आहे.
हम्म.
कसा फायदा आहे, जनावर व्यवस्थित राहतात, म्हणजे त्यांना मनसोक्त पाहिजे त्या जागेवर बसतात, पाहिजे त्या जागेवर उठतात, पाहिजे त्यावेळेस पाणी पिऊ शकतात, असं आहे.
हम्म. हम्म, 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 हम्म.
त्याच्या पाठीमागे हे
आपला काय मुक्त संचार गोठ्याकडे कल आहे का आपला करण्याचा पुढे येणाऱ्या काळामध्ये वगैरे?
हो आहे की आहे.
हम्म.
जशा गायी वाढतील तशा मग त्या पद्धतीनं मुक्त संचार गोठा आपल्याला बी करायचा आहे.
हम्म. तर पुढचा एक शेवटचा प्रश्न मी आपल्याला विचारू इच्छितो की जे आता युवा शेतकरी मित्र असतील, जे पुण्या मुंबईसारख्या ठिकाणी कामाला जाणार असतील शेतकऱ्याचे मित्र मुलं वगैरे, त्यांना आपण काय सांगणार की दूध व्यवसाय परवडू शकेल का आपण पुण्यासारख्या ठिकाणी जाऊन काम करणं परवडेल?
होय.
याच्यामध्ये कम्पॅरिझन करून आपण सांगा की दूध व्यवसाय युवा शेतकऱ्यांना करण्यासाठी.
नाही नाही, कसं आहे आता युवा शेतकऱ्यांनी एवढं लक्षात घेतलं पाहिजे की कसं आहे, आपण शिकून एकदम म्हणजे जास्त शिकलेले हायफाय शिकले तरच ते चांगल्या नोकरीला जातोय, अशा काय सर्वच चांगल्या नोकरीला जात नाही.
हां. हम्म. हम्म. हम्म.
आणि थोड्या पगारावर जी बाहेर जे उद्योगधंदा किंवा काही करण्यापेक्षा किंवा कंपनीत वगैरे कामधंदा करण्यापेक्षा त्याच्यापेक्षा हा व्यवसाय केलेला, ज्याला काय घरची एक 4-2 एकर शेती आहे त्याने हा व्यवसाय निवडला तर काही ते वावगं ठरणार नाही,
हम्म. हम्म. म्हणजे थोडक्यात विचार केला तर गाय पालन दूध व्यवसाय जर युवा शेतकऱ्यांनी केला तर निश्चितच त्यांना फायदा होणार आहे.
फायदा होईल, फायदा होईल, फायदा होईल निश्चित.
तर आपण आता गेली 15 वर्षाला आपण दूध व्यवसाय करताय, याच्यापासून आपला दूध व्यवसायामधून आपण थोडक्यात सांगा की काय एक्स्ट्रा दूध व्यवसायापासून आपल्याला काय फायदा जास्त झालेला आहे एक्स्ट्रा?
हो. तर हे दूध व्यवसायातून फायद्याचं म्हणजे गोष्ट कशी की आपल्याला जाणवून येत नाही की दूध व्यवसाय आपण हे मोठं काम केलंय असं काय आपल्याला जाणवून येत नाही.
हम्म. हम्म. हम्म.
पण त्याच्या मागे सांगायचं म्हणजे कसं, ह्या दूध व्यवसायातूनच जी काय जी शेतकरी जी पुढे आलेला असतो त्या दूध व्यवसायातून आलेला असतो.
हम्म. हम्म.
कारण शेती व्यतिरिक्त दुसरा ज्या उद्योगधंदा म्हणजे काय दूध व्यवसाय.
हम्म.
दूध व्यवसायातूनच शेतीचा खर्च म्हणा, आपल्या घरचा खर्च म्हणा, हा सगळा भागत जातो दूध व्यवसायातून.
हम्म. हा हा.
हा खर्च वरचीवर भागल्यामुळे शेतीला उत्पन्न थोडं किंचित राहतं.
आपणाला
असं
आपणाला क्षेत्र किती आहे शेती?
आम्हाला क्षेत्र आता सध्याचं क्षेत्र जवळजवळ 10-12 एकर आहे, 12-12.5 एकर क्षेत्र आहे.
हम्म. हम्म. 10
माझ्या माहितीनुसार हे सगळं आमचं जे चाललेलं आहे आता सगळं दुग्ध व्यवसाय चाललेला आहे,
हम्म. म्हणजे संपूर्ण व्यवस्थापन जे आपलं घरगुती असेल संपूर्ण असेल दुग्ध व्यवसायावरच
सगळं सगळं असेल, सगळं
सगळी
अवेलेबल.
दुग्ध व्यवसाय चालले असेल, घरातला खर्च असेल, जनावरांचा खर्च असेल, शेतीचा खर्च असेल,
घरगुती, चारा बी घरचा,
हम्म.
बाहेरचं काय.
मुलांचे शिक्षण असेल, बाहेरचं येणं जाणं असेल, हे सगळं खर्च जे आहे ते आमचा दूध व्यवसाय चाललेला आहे.
हम्म. मग आता दुग्ध व्यवसायासाठी जो चारा आहे आपला, चारासाठी आपण किती क्षेत्र गुंतवलेलं आहे गायींसाठी?
चाऱ्यासाठी आता कसं आहे बरं का, आता आपल्याकडे जनावर थोडी आहेत, म्हणजे 7-8 गायी आहेत, 8 एक म्हैस आहे, लहान मोठी मिळून एक 10-12 जनावर आहेत.
हा हा. हम्म.
त्याच्यासाठी आपण खाली एक 2 एकर फक्त क्षेत्र जनावरांसाठी ठेवलेलं आहे.
हम्म. हम्म.
त्यामध्ये नेपियर घास असेल, मेथी घास असेल, पुन्हा आपलं मकवण असेल, हिरवं किराळीचं मकवण, कडवळ असेल मिळून एक.
हम्म.
किराळीचं मग म्हणजे काय सगळ्यात घालत नाही आपण, वाळून गेले की मग आपण त्याची मका करून ती जाते आपली.
तर अतिशय चांगल्या पद्धतीने माहिती दिल्याबद्दल आपलं धन्यवाद.